नमस्कार मंडळी, मी गणेश कोळी. मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करतो. मंडळी, आज भरपूर दिवसानंतर चालून आपण डोलीला, नाखवा निघाला डोलीला. डोलीला जाणार आहेत आपलीच आहेत, दाखवीन कोण आहेत डोली कोणच्या आहेत ते पण दाखवीन. पण त्याच्या आधी एक सांगायचं, जर तुम्हाला कुठं म्हणजे न्हाव्यावरून जर कुठं जायला बोट पाहिजे असेल स्पेशल प्रायव्हेट एकदम, तर बोट भेटेल तुम्हाला. बघा खाली स्क्रीनवर नंबर दिसत असेल, त्या स्क्रीनवर नंबर, त्यावर कॉल करा आणि इन्क्वायरी करा. तुम्हाला खंदेरीसाठी जरी बोट पाहिजे असेल तरी पण तुम्हाला त्याची डिटेल्स भेटेल आणि बोट पण भेटेल. तर चला आता आम्ही चालून डोली लावले तिकडं, डोली पहिल्या काढायला जातून नंतर काय मावरा पडेल काय भेटेल तुम्हाला मी दाखवतो. ला दमभर थंडी आहे, चार पन्नास आणि डोली उपवाला केली सुरुवात. जाम मोठा पाणी होताच, पाच मीटर पाणी आणि समोर बघताय नावा शिवडीचा अद्भुत नजारा. चला तर डोली घेवायला सुरुवात. पहिली डोली आहे, अख्खा झालाय तो आग यो आहे वा आता नाही. बघा बघा किती जोर देते, बघा किती मेहनत, कारण निकार जरी जास्त भाली करंट, जाम करंट आहे इथं. त्या थर्माकोलवर बघू शकता तुम्ही, जाम करंट आहे. बघा आता यश पण आलाय, दोघाही केली आता डोल काढायला सुरुवात. तो पहिला आपल्या डोलीचा बोया, करंट जास्त टाकलाय त्याच्यामुळे खेचायला डोलीवरती उठत नाही.
रात्री एवढे थंडीत शेवटी मच्छीमाराला हे असं करायला लागते, असं धंदा करायला लागतात. यो एक बाहेरशी म्हणून आणलाय डोलीवराला, ती समजा दोन डोलीचं नाखवात यो बाहेरशी आणलाय. मरेल आता होईल जरा, नाही तर इथं खेळतो मी काय. सोड बघ कसलं. यांचे आता सगळा खाजन मिक्स लागेल हो, याच्यांशी सगळा मिक्स आहे. कोलबी विलबी सगळी वेगळी काढायला लागेल. कोलबी भारी आहे बघ, कोलबी भारी आहे. साईज बघा सोट कोलबीची. रोड वरताना शाप फाटली हा, तर किती आले कोलब्या तलवार.
दुसरी माकली आता या ह्यो बघ, याला काय बोलता नक्की सांगा एकदा. घोडा बोलतो घोडा. आम्ही हे बघ घोड्यासारखा उभा राहते बघा, हे उभा राहा रे घोड्या, बघ कसा राहिला बघ घोडा. पहिला बोंबील पावसाळ्याच्या आधीच. डोलीची डोलीची ब्रँडेड चिंबोरी बघ, डोलीची चिंबोरी भरलेली पूर्ण आली कवटन भरलेली चिंबोरी आहे. दाखवते कधी आहेत ते बघ, इकडे बघ कोलबी दाखवते कलर बघ कोलबीचा. पांडा बघ डोलीनं करताय म्हणून झोपतोय. आणि कमी असून सुद्धा दिवसाचे कोलबे चांगले होतात, मावरा जास्त भारी होतात. रातचे बघा, रात असून पाणी मोठं असून काहीच रात आहे, पाणी मोठं आहे तरी पण साधन नाही रातचे. दिवसाचे भारी खाजन होतात. हा भरला खोला, पत्र्यात भरला खोला.
तो काय आलाय तो पोरा नाही तो यो आहे का आवारा मोठा तो आहे गोल म्हणा भालवत असला. हा उधर पच्चीस का उभं काय आलाय, उभं काय आलाय, उभं काय आलाय बघ. काय नुसतं आलाय सांगतो. कसला मोठा आहे बघ. आणि या शिंगाले अशा मध्ये ठेवल्यात बघ. शिंगाले तर गेले तुकर बघ, हे बघ शिंगालीला दिली दिली शिंगालीला. ए राजा सोर कला तिला जीव देतस. शिंगालीचा केला काम. कुत्रा काही होता तो. ही बघ शिंगाली, शिंगाली मोठी साईज बघ. लोट आहे. डोली वरताना तेल निघला, तेल कारण करंट आहे ना. धरला यांचे शाप काटा मोरला. बाबा बाबा काय आलाय तो शिंगाला, शिंगाला एक मुनेट बघ उचलून घे हे त्याला मुनेटला दे. बघ असे का किलशी शिंगाली निघली बघ शिंगाली. हा त्याला बामट्या बघ बामट्या. ही आली आपल्याला मावरा नेवाटी पिशवी, बरोबर.
याने बघा साईडला कचरा काढून ठेवलाय सगळा, आता नेऊन वरती टाकतो तो. गावरा कचरा येतोय रोज, साईडला काढून ठेवायचा. नंतर एकदा गोट भराचे वरती सुकवून. बघ शिकारा कसला मोठा आहे बघ, हे बघ नाही बघ, मेंढवा मेंढवा. साईज बघा, साईज कोलब्यांची साईज बघा कसले आहेत. हे बघा कोलब्यांची साईज बघा, एक एक कसली साईज आहे, मोठी आहे. ही बघ, ही बारकी साईज आहे, ही बारीक साईज आहे. आणखी मोठे आहेत समजा मधीन मधीन टाका यात. यो बघ, हे बघ, आता यांची सगळा वेगवेगळा काढायला लागल. कोलबी काटी सगळा वेगळा करायला लागेल आणि मिक्स मावरा येतो. आणि कचरा करतो ना साईडला ठेवतो. उपस्थित पाहुणे यश पाटील कोलब्या निसताना दिसतंय
संघाचा पहिला हात कोलबी निसताल.
ना. घारापुरी टीम मध्ये ज्याला चित नाही मॅच बघायला, तर मॅच बघायला नाही बारावा नाही यंग तर मी सांगतो बारावाच जायला तरी याला बारावा पण येत नाही.
बारा पण
हा कसा मावरा निसाला, मंडळी आमची बसली सगळी. निसा तुम्ही बिंदास, मी तुमचा मुकादम यश पाटील. हो यश पाटील,
काय बोलतो?
ये लय मावरा भरलाय. काट्या कोलब्या काय झाल्या?
सुट्टी आणि पैसा झाले.
पैसे झाले का कोलब्याचे? बघा इकडं आमचा आता जवळजवळ साफ करून झालाय सगळा. समोर दृश्य बघताय, दृश्य भारी एकदम. वा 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 वा, घारापुरीचा अद्भुत नजारा, सकाळचा दृश्य. बघा यांचा पण कसा पोट भरायला लागतंय. राखलेली आहे ही पाल्लीन, सगळी पाल्लीन.
तर मंडळी बघितला असेल ना मावरा, डोलीचा मावरा तुम्हाला पावसाळ्यात मी भरपूर दाखवतो, म्हणजे डायरेक्ट होड्या भरून दाखवतो. आता सीझन थोडा कमी आहे, कोलबी कमी आहे, डे अशी डेला थोडीशी पडते, नाईटला जामच कमी आहे. म्हणजे पाण्याची पाच मीटर हाईट आहे पण मावरा कमी आहे. डोली वरताना काय अवस्था झाली असेल आज बेकार, अशी ज्या अवस्था बेकार झाली आमचं दोन्ही नाखो खलास आरव धरण आली एक अवस्था झाली. बघितलं असेल तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल, नक्की आवडले लाईक करा, जसं शेअर करा. चला भेटू आपण अशा नवीन व्हिडिओ.